सुनबाई, आजही चहा कालसारखाच बनव.
अगं, कोणती नवीन चहापत्ती आणली आहेस का?
काय ग, कालच्या चहाचं रहस्य काय आहे?
प्रत्येक चांगल्या चहासाठी आवश्यक आहे राजहंस दूध. चहापत्ती तीच, फक्त दूध नवीन. आणि माझ्या चहाला मिळाला सुंदर रंग आणि स्वाद. तुम्ही फक्त दूध बदला, राजहंस दूध आणा आणि असा मस्त चहा बनवा.
संगमनेर शहरामध्ये मुस्लिम बांधवांतर्फे मोहरम सण मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. शहरामधील विविध भागांमधनं ताबूतांची मिरवणूक काढून हा सण साजरा करण्यात आला. यावेळी ताबूत आकर्षणाचे केंद्र ठरलं होतं. हिंदू मुस्लिम ऐक्याचं प्रतीक म्हणून शहर परिसरामध्ये मोहरम सण मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. शहरामधील भडंगबाबा दर्गा इथून सवाऱ्या निघाल्या आणि त्याच मार्गाने रंगार गल्ली, नगरपालिका मेन रोड, सय्यद बाबा चौक, मोगलपुरा, घास बाजार, भडंगबाबा या ठिकाणावरनं मिरवणुकी काढण्यात आल्या आहेत. शहराच्या विविध भागांमधून आलेल्या ताबूत मिरवणुकी झाल्यानंतर मुस्लिम बांधवांतर्फे एकमेकांना शुभेच्छा देऊन मोहरम सण साजरा करण्यात आला. यावेळी मोमीनपुरा, लखमीपुरा तसेच रहमतनगर, नाईकवाडपुरा, एकतानगर, अलकानगर, जोर्वे नाका, सय्यद बाबा चौक, कुरान रोड, मदिनानगर, कोल्हेवाडी रोड आदी ठिकाणी सरबताचं वाटप करण्यात आलंय. शावी शेख, सी चोवीस तास, संगमनेर.